नमस्कार मंडळी, आज आपल्या इथे होणार आहे चुलीवरती अ, सुकी शेपूची भाजी आणि पालकची भाजी. हे बघा, इथे आपण पहिल्यांदा डेट काढून घेतलेली आहे थोडी निवार, जेणेकरून ते लवकर शिजत नसल्यामुळे. आणि इथं लगेचच आ- आईने आणलेले आहे अ, शेंगदाणे आणि मिरचीची मिक्सरमध्ये बारीक करून. आणि हे बघा, बारीक बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी लवकरच लवकर शिजलेली शिजली पाहिजे आणि लवकर भूक लागलेली आहे आज जास्त. अशा प्रकारे बारीक कापून घ्या. ही आपली दहा दहा रुपयाची जोडी होती बघा, बाजारातून आले. बघा, व्यवस्थितपणे आपली पालक आणि शेपूची भाजी कापून झाल्यानंतर ही घाण आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी अ, धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्या मावा राहतो, काही आळ्या वेळ्या घाण राहते ना, ते व्यवस्थित निघून जाते. आणि अशा प्रकारे तुम्ही पाणी टाकून धुवून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे. हे बघा, आता चूल पेटून आईने लगेचच कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकणार. आणि इथं आपले अ, पळीमध्ये जिरे आणि इकडे आपली पालक शेपूची भाजी मस्तपैकी कोरडी होणार आहे आज.
लसूणच नाही बाई आम्हाला.
लसूण अ, नाही, जेणेकरून आता दुष्काळच पडलाय, आता गावाकडे पाणीच नाही, पाण्याची टंचाई बसू राहिली यावर्षी. हे बघा, आता आपल्याला लगेचच मिरची दळून आणलेली मिक्सरमध्ये ते आणि शेंगदाणे टाकायचे आहे त्याच्यामध्ये.
मागून केस पडला का रे?
व्यवस्थितपणे थोडी मिरची परतून द्यायची आहे. बघा, आई कशी करते भाजी मी तुम्हाला सांगतच राहतो. हे बघा, व्यवस्थितपणे आता मिरची आणि तेल या तेलामध्ये हलवून घ्यायची आहे, थोडी गरम होऊन द्यायची आहे. त्याच्या संग लगेचच परतून घ्यायची, जिरे टाकायचे वाटतं.
मिरची पर परतून घ्यायची.
हे बघा, जिरे टाकलेले आहे आता. आणि ही स्व- स्वादिष्ट चुलीवरची आणि खमंग भाजी होणार आहे खायला पण. पालक शेपूची कोरडी भाजी. हा बघा, आपण पाणी टाकून ठेवलं आहे या भाजीमध्ये.
हाऊस राहतील ते व्हिडिओ बघतील.
या बघा, आता पालक शेपू टाकू राहिलेले आहे.
चांगली आयडिया सांगितली.
आणि इथं हे पाणी इथं ठेवायचं आहे, जेणेकरून बघा घाण निघू राहिली. आणि इकडे आपली पालक शेपू कढईमध्ये टाकलेली आहे.
मला भात हलवायचा बरं का.
अशा पद्धतीने चुलीवरील ही पालक स्वादिष्ट आणि खमंग लागणार आहे खायला पण. आता याच्यानंतर ती व्यवस्थितपणे आपल्याला मिरचीमध्ये हलवून घ्यायची आहे. खाली ट- मिरची आहे आपली ती. हे बघा, आई तशी हलवताय तशी तुम्ही करा घरी आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा अशी झाली कशी झाली ती आम्हाला.
खूप चांगलं आहे.
पालक ही शरीरासाठी खूप चांगली आहे आणि डोळ्यासाठी.
फोलिक ऍसिड भेटते त्याच्यातून.
पालकमधून फोलिक ॲसिड, व्हिटॅमिन ए भेटतं, जेणेकरून आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं.
आयर्न पण
पालकची भाजी खाल्ल्यानंतर आपल्याला आयर्न भेटतं आणि तसेच आपल्या शरीरामध्ये रक्तप्रवाह जास्त, ब्लड सर्क्युलेशन ते जास्त राहतं, चांगलं होतं.
चांगलं होतं.
त्याचे जेणेकरून पालकची भाजी खाल्ली पाहिजे ना आठ दिवसातून दोनदा तरी.
आणि आणि एक आणि एक फॉलिक ऍसिडची मेडिसिन बरोबर एक दिवसाची पालक
हे बघा, अशा पद्धतीने भाजी आपली पालक आणि शेपूची हलवायची आहे आणि थोडंसं पाण्या पाणी टाकायचं जेणेकरून लवकरात लवकर
थोडा पाणी, थोडा शिपका देते म्हणजे शिजन पाणी, ही भाजी शिजन.
लवकरात लवकर भाजी शिजन असा आईंचं म्हणणं आहे. ते बघा, तुम्ही ऐकलंच असेल आता.
आता ही भाजी सुकीच होणार पाहिजे, किती मस्त होणार.
ये बघा, आता झाकण ठेवलेलं आहे आणि वाफ दाबलेली आहे, तर वर दुसरे काम करूया आपण.
ठेवलं झाकण.
हे बघा, आत्ताच आईने वाफ काढलेली आहे भाजीची.
कांदा आवडतो, लय कांदा आवडतो.
ही भाजी आपली झालेली आहे पालक आणि शेपूची.
ही शेवभाजी खाल्ली होती म्या, कांदा लिंबू यातच कांदा खाल्ला मला फार उंदारून आलं.
थोडीशी पातळ म्हणजे किंचित पातळ आहे, पण भाजी शिजलेली दिसते आता. चांगली पाच दहा मिनिटं चुलीवरती हमखास जाळामध्ये शिजत होती भाजी.
झाली भाजी
हे बघा, भाजी झालेली आहे. आईचं म्हणणं आहे सुकीच भाजी होणार होती आणि सुकीच झालेली आहे.
सुकीच झाली डायरेक्ट.
अशी भाजी तुम्ही बनवा.
कंपनी कॉल मार. झाली.
हे बघा, अशी आपली फायनली पालक शेपूची भाजी झालेली आहे. तुम्ही पण बनवा. बनवली तर कमेंटमध्ये नक्की सांगा अशी बनवली आम्ही. ही गावरान पद्धत होती आपली एकदम चुलीवरती. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. नक्की बनवा.